दुर्दैवी आहे महाराष्ट्राचं राजकारण अतिशय गलिच्छ सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. बाकीच्या राज्यांच्या आरक्षणाची चर्चा पार्लमेंटमध्ये होते, मग महाराष्ट्राची का नाही होत? केंद्र सरकारमध्ये एवढी सत्ता असताना दहा वर्षात त्यांनी आरक्षणाबद्दल काय केलं? इलेक्शन आले की आरक्षण देऊ म्हणायचे.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष आता आणखी पेटण्याची शक्यता असतानाच खासदार सुप्रिया सुळेंनी या आरक्षणाच्या मुद्द्यावरून महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. गेली दहा वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत यांचं सरकार असतानाही आरक्षणाच्या बाबतीत ठोस निर्णय घेऊ शकले नाही, अशी टीका सुप्रिया सुळेंनी केली आहे. काय म्हणाल्यात सुप्रिया सुळे, पहा.
असं वाटतं आरक्षण हा विषय अतिशय संवेदनशीलपणेच महाराष्ट्र सरकारने त्याच्याकडे बघितलं पाहिजे. आणि जे कोणी व्यक्ती ही जर जेव्हा उपोषणाला किंवा आंदोलन करते ते दहा पंधरा दिवस का खेचत राहतं हे सरकार? एखादा आपल्या महाराष्ट्रातला व्यक्ती तो नागरिक आहे या राज्याचा, प्रत्येक राज्यातल्या मान त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. आणि तातडीने मग मराठा असू दे, धनगर असू दे, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाज, कुठल्याही समाजाच्या आरक्षणाच्या विषयात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल सरकारने आणावं. हे गेले दहा वर्ष मी सातत्याने पार्लमेंटमध्येही बोलते आणि महाराष्ट्र सरकारलाही विनंती करते. आरक्षणाचा विषय हा ज्या पद्धतीने सरकारने हाताळलाय, म्हणजे दोनशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत त्यांचे दहा वर्ष केंद्र सरकारमध्ये, बाकीच्या राज्यांच्या आरक्षणाची चर्चा पार्लमेंटमध्ये होते, मग महाराष्ट्राची का नाही होत? मी अनेक वेळा अर्जुन मुंडाजी तेव्हा मंत्री होते, मी त्यांना अनेक वेळा ऑन रेकॉर्ड काढून बघा मी किती वेळा त्यांना विनंती केली आहे की संपूर्ण देशाचा काश्मीर टू कन्याकुमारी जिथे जिथे आरक्षणाची मागणी आहे ती सगळी बिलं मागवा, एक कॉम्प्रिहेन्सिव्ह, एक नाही दोन नाही चार दिवस चर्चा करू आणि एकदा काय तो न्याय प्रत्येक समाजाच्या मागणीला देऊया. ही मागणी पण मग एक कुठलं तरी बिल आणायचं, मग ती एक आरक्षण द्यायचं, संपलं, मग दुसरं आणायचं, असं कसं चालेल? केंद्र सरकारमध्ये एवढी सत्ता असताना दहा वर्षात त्यांनी आरक्षणाबद्दल काय केलं? इलेक्शन आले की आरक्षण देऊ म्हणायचे. अहो आमच्या घराच्या बाहेर येऊन देवेंद्रजी म्हणले होते दहा वर्षापूर्वी की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. काय झालं? दहा वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचीच सत्ता आहे आणि मेजॉरिटीमध्ये, आता मेजॉरिटी कमी झाली, हा भाग वेगळा.
दरम्यान नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर जळगावमध्ये शिक्षकांना पैसे वाटप केल्याचा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी केलाय आणि या प्रकरणावरही खासदार सुप्रिया सुळेंनी टीका केली आहे.
खूप दुर्दैवी आहे महाराष्ट्राचं राजकारण अतिशय गलिच्छ सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी, घरं फोडा, पक्ष फोडा, पैसे वाटा. त्यांना असं वाटतं पन्नास खोके एकदम ओके, हे काही लोकांसाठी असेल, पण मराठी माणूस हा स्वाभिमानी आहे, तो पन्नास खोके not okay आणि त्यांनी पन्नास खोकेवाल्यांना रिजेक्ट केलंय, हा डेटा सांगतो महाराष्ट्राचा.
दरम्यान जीएसटीचा प्रश्न आहे, दुधाचा प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांचेही अनेक प्रश्न आहेत. त्याचबरोबर आता विद्यार्थ्यांच्याही नीट परीक्षेचा प्रश्न आहे आणि या सगळ्याबाबत राज्य सरकारने जी लाईन घेतली आहे ती अत्यंत चुकीची आहे आणि राज्य सरकार इथल्या जनतेच्या पाठीशी नाही अशी टीका सुद्धा सुप्रिया सुळेंनी केली आहे.
मला असं वाटतं ह्याची सविस्तर चर्चा झाली पाहिजे आणि केंद्र महाराष्ट्र सरकारनी आरक्षण असेल, जी एस टीचा हा मोठा अतिशय गंभीर प्रश्न असेल, दुधाचा भाव असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, नीटची परीक्षा असतील, या बाबतीत सातत्याने जी लाईन महाराष्ट्र सरकारने घेतली आहे ती अतिशय चुकीची आहे आणि त्याच्यामुळे आज ही जो जो तुम्ही सगळा हा बघताय महाराष्ट्रामधला विस्कळीतपणा, दोनशे आमदार असलेलं हे सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे, तरी कुठलाच प्रश्न यांच्याकडून सुटत नाही.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.